आटपाडी जवळ एक मैदान भरते, 5 लाख रोख रकमेचं मैदान. तर या मैदानाची चर्चा महाराष्ट्रभर आहे. तर आज बघूया नक्की कोण कोणाबरोबर पळते प्रमुख पैरे या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. बघा कोणाबरोबर कोण पळते आज. पहिल्यांदा मैदानात कोण आलेलं आहे. मैदानात मित्रांनो आलेलं आहे की ज्या बैलाची चर्चा सबंध महाराष्ट्र भर नव्हे जगभर आहे, असा राजा. राजाला आहे. राजा कोणावर पळणार आहे?
राजन सम्राट घरचीच गाडी.
घरची जोडी. अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष आहे आज कसं पळणार ते. बरं, घेऊयात आपण मुलाखत, पण घरची गाडी पळणार.
हो, घरची गाडी पळणार.
चालेल चालेल, ऑल the best. बैलाचं नाव सांगा.
हा कर्नाटक केसरी लक्ष.
लक्षा कर्नाटकमध्ये पडलेलं आहे का?
लक्ष. हा, कर्नाटक आदतमध्ये आहे ना, कर्नाटक केसरीला किताब पटकवलेला आहे.
हां, ह्यो कोणाबरोबर पळणार आहे?
आज बेवघाट एक्सप्रेस वजीर बरोबर आहे.
वजीर. तुमचं गाव कुठलं?
आमचं पाटण तालुक्यामध्ये दाडोली म्हणून गाव आहे.
चालेल चालेल, ऑल the best.
Okay.
मित्रांनो, महाराष्ट्राचा हिंद केसरी बैल, पुसेगावचा हिंद केसरी बैल हरण्या, द्वारलीचा हरण्या कोणावर पळणार आहे दादा आज?
आज हरण्या इथला घरणिकीचा गरिबाचा राजा.
मग पुसेगाव हिंद केसरीची जोडी पळणार आहे.
पुसेगाव हिंद केसरीची गाडी आज पळवण्याचा प्रयत्न केला.
आणि चांगला नेहमी चांगली कामगिरी करणारी जोडी राजा आणि हरण्या.
चांगल्यापैकी, म्हणजे ती गाडी जर कुठेतरी मला पलाला निघली मैदानात तर लोकांना बघण्याचा दृष्टिकोन थोडासा अलग आणि आनंदाचा असतो. तर तोच यावेळेस पलवण्याचा आम्ही विचार केलेला आहे.
चालेल चालेल चालेल, धन्यवाद, ऑल the best.
Thank you.
अजून एक चांगला टॉपचा बैल पक्षा, बारामतीकरांचा पक्ष कोणावर पळतोय दादा?
आज MM नानाचा राजा आहे ना, त्यांच्यावर पायरा आहे.
हां, राजा आणि पक्षा कंटिन्यू गोलालाच बैल आहे.
हो. हो, एकदा गाडी राहिली होती फायनलला पेनूरला, त्यानंतर परत हाणली नव्हती गाडी.
हां हां
ती म्हणले आज नियोजन करू.
हां हां, चालेल चालेल, ऑल the best तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, बॉस या नावानं सुपरिचित असणारा बैल मांगडे तात्यांचा सुंदर कोणावर पळतोय सुंदर आज?
आज बुलढाणाच्या लक्षाबरोबर आहे.
पांढरी पांढरी बैल, तो पांढरा ना, म्हणजे चांगली एक दोन्ही खिलार बैल पळणार आहेत.
हो, पांढरा. खेळणार बैल पळणार आज.
सुंदर एकदम आता चांगल्या पद्धतीनं पळतोय, त्याचा परफॉर्मन्स चांगला आहे.
चांगला आहे हो.
चालेल चालेल, आज एक वेगळ्या पद्धतीनं पळून यश मिळू असं प्रार्थना करू. मित्रांनो, भिवघाट एक्सप्रेस वजीर, वजीर आणि कोण पळणार आहे?
लक्ष.
कुठला बैल?
दावडीचं लक्ष.
बर, चालेल चालेल, ऑल the best.
धन्यवाद.
मित्रांनो, महाराष्ट्रातील अजून एक नामांकित बैल रायफल, रायफल कोणावर पळतोय?
आज पळतोय पाखरेसोबत.
आबांचा पाखऱ्या, पाखऱ्या आणि रायफल याच्या दोघं जोडी पळाली.
आबांचा पाखरे. हा, पुसेगावला.
हां, चालेल चालेल, ऑल the best.
धन्यवाद.
बैलाचं नाव काय?
ओमकार.
कुठला आहे ओमकार?
छत्रपती संभाजीनगर.
बर.
हो.
आणि त्याच्याबरोबर कोण आहे आज?
ओगलेवाडी तेजा.
ओगलेवाडीचा तेजा आणि ओम.
ओमकार.
ओमकार. बरं, घाटात एक ओम्या पळतो तसं तिकडं पळतोय.
हो. हो.
होय, तिकडं काय ते जे विक्रम आहेत?
तिकडं बऱ्याच ठिकाणी त्यांनी आमचे शंकरपट असतो, शंकरपटामध्ये त्यांनी बरेच नंबर केलेले, पहिला दुसरा पहिला दुसरा, भरपूर असे नंबर त्यांनी तिकडे केलेले.
चालेल, आज ऑल the best.
धन्यवाद.
बैलाचं नाव?
तुफान आहे.
तुफान कोणावर पळतोय?
आज पाटकरी पतंग संघ आहे.
पतंग आणि तुफान.
तुफान हां.
बर, नक्की हा बैल कुठला आहे?
तांदळगावचा.
तांदळगावचा. किती गोलाल घेतलेत?
उदार पहिलं आजच मध्ये घेतलं होतं ती 40.
हां.
आता एक मध्ये 7-8 घेतली तुम्ही.
चालेल चालेल, ऑल the best. मित्रांनो, वादळ, मानघर तो वादळ कोणावर पळतोय? पिस्टन. पिस्टन आणि वादळ पाहणार आहे. कटफळला एक नंबर केला होता. एक नंबर केलेला जोडी परत या मैदानात. बैलाचं नाव सांगा तात्या.
हरण्या.
हरण्या कुठला आहे?
वडकी.
वडकीचा हरण्या. कोणात आहे ते बी सांगा.
नाव का? अमोलदादा गायकवाड आणि मी साहेबराव तात्या गायकवाड.
होय, आणि कोणावर पळतोय आज?
हे लक्ष्मणराव.
जुना बैल, अनुभवी बैल. अनुभवी बैल, भारत केसरी.
महान भारत केसरीचा मानकरी.
केसरी. आणि वडकीचाच झालेला.
वडकीतच झालेला.
आणि आज वडकीचाच पळतोय हरण्या.
वडकीचाच बैल त्यांच्या पायऱ्यात पळतोय आज.
चालेल, ऑल the best. चांगला योगायोग आहे, ऑल the best. कुठला बैल आहे हा?
हा लेंगऱ्याचा भुयाल.
भुयाल असलं नाव कसलं भुयाल? पहिलं
भुयाल आपलं ठेवलंय, आपलं जातीवाचक नाव ठेवलंय आपल्या समाजासाठी.
भुयाल आणि वेगळं वेगळं नाव आहे, आजपर्यंत नाव नाही ऐकलं. हा कोणावर पळेल आज?
हा माधव मुठीकरांचा शिकरा म्हणून बैल आहे.
हा शिकरा चांगला पळणार बैल आहे.
शिकरा.
शिकरा आणि भुयाल.
हा.
आणि तिकडे एक चांगला बैल आहे.
हा पैलवान आहे.
पैलवान.
हा.
पैलवान कोणावर पळेल?
पैलवान हा तो सागर मधन्याने केलेलं नियोजन आहे.
हा.
रुद्रा म्हणून बैल आहे.
चांगलं चांगलं नियोजन करतात सागर.
हो, सागर मधने नियोजनाला बादशाह आहे.
चालेल, ऑल the best.
धन्यवाद.
मित्रांनो, देवराष्ट्राचा बुलट पुसेगावच्या मैदानात गुलालाचा मानकरी कोणावर पळतोय आज?
रामाशेठ.
रामाशेठ.
शिरवळ.
मोठा पांढरा बैल रामाशेठ आणि बुलट पळणार आहे मित्रांनो. मित्रांनो, चांगलं पळणारं वासरू, सांगा वासराचं नाव.
खरसुंडीचा बाब्या.
बब्या. बब्या कोणावर पळणार आहे?
आणि अर्जुन सोबत आहे.
अर्जुन. मित्रांनो, बघू शकता, अर्जुन आणि बब्या पळणार आहे. चांगला पायरा केला.
हो, चांगला शेटने केलं.
शेटनं केलाय. कधी येणार आहे शेट?
शेट येतील ना थोड्या वेळाने.
चालेल. मित्रांनो, बब्या आणि अर्जुन पळणार आहे. पुष्पा कोणावर पळतोय?
पुष्पा नाज लाडू आहे.
कुठला लाडू?
वायवाल्याकरांचा लाडू.
वायकरांचा लाडू. गुलाबात राहतोय बैल आत्ता.
हो.
लाडू आणि पुष्पा.
हा.
संग्राम कुठला आहे हा?
शिरवड्याचा.
हा, आणि त्याच्याबरोबर चेंडू.
चेंडू.
एकत्रच बैल बांधलेत.
हो, एकत्रच गाडी पळणार.
पण पैरा बी तोच आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं दोन्ही बैल एकत्र नसतात आता, एक पैरकर इकडं एक इकडं. आज तुम्ही एकाच मांडवाखाली बांधलेत.
ती लवकर आली तर आम्हाला जागा धरते ती, आम्ही लवकर आलो तर त्याची.
पण एकत्रच एकत्रच असतं. बघा मित्रांनो, पैरं एकत्र आहे म्हणून बैलही एकत्र आहे. आता कमी पाहायला दिसतं. संग्राम आणि चेंडू. सर्जा आज कोणावर पळतोय दादा?
बकासूर.
बकासूर आणि सर्जा आमची एक नंबरची मानकरी.
हो, एक नंबर.
मित्रांनो सर्जा. धन्यवाद. धीरज भांडवलकर यांचा बादल आणि बादल बरोबर पळणार आहे. जे 5 लाखाच्या मैदानात जी जोडी पळाली तीच पळेल. आता एवढं तरी ओळखा. तर मित्रांनो अशा पद्धतीनं आज बैल आलेत. बरोबर पळणार आहे बैल.
हा देवी खिंडीचा बाहुल्या.
बैलाची ओळख सांगा.
बैलाचं नाव शंभू आहे, हिवरवाडीचा.
हिवरवाडी शंभू.
हां.
म्हणजे वळू आहे तिथं सोन्या, त्याच गावचा का? मंगळापूरचा का?
नाही नाही, इथं खटाव चालू मायणी शेजारी.
मायणी शेजारी.
हिवरवाडी. हां.
हिरवाडी. चालेल चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे, ऑल the best. मित्रांनो डोळ्याला पट्टी लावून बांधणारा बैल, बैल माहिती तरी नाव सांगा.
पुष्पा, कडगुंचा पुष्पा.
कडगुणचा पुष्पा कोणावर पळणार आहे?
आज संभाजीनगरच्या पुष्पा बरोबर.
पुष्पा पुष्पा.
हो.
सगळं पुष्पा आज हिट ही चालू आहे. पुष्पा चित्रपट हिट झाल्यापासून बैलांची नावं पुष्पा पडायला लागलेत. तर मित्रांनो पुष्पा आणि पुष्पा पळणार आहे. तर मित्रांनो हे होते आजच्या मैदानातील प्रमुख पैरे. मासाळवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली येथील. तर काय काय मालक अजून येतात, त्यांची बैलं येत असतात, काय काहींना पैरे सांगायचे नसतात, पण आपल्याला जे माहिती आहे त्या पद्धतीनं आपण दाखवण्याचा प्रयत्न केला. तर मला सांगा आज कुठल्या जोडीकडं विशेष लक्ष आहे व का, कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.